नमस्कार, आप देख रहे हैं WH news, जन जन की आवाज़। मैं विजय खौसे। हमारे चैनल को आपने सब्सक्राइब नहीं किया तो तुरंत करें। तो आइए सुनते हैं आज की पत्र परिषद।
हा आपापल्या बूथवर राबवेल. त्याच्यामध्ये मतदारांच्या सोबत थेट संपर्क साधायचा आहे. प्रत्येक घरावर, वाहनावरती स्टिकर लावायचे आहेत. मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये आम्ही जे काही लाभार्थी होते त्या लाभार्थ्यांना संपर्क साधायचा आहे. राज्य शासनाच्या वतीनं मागच्या 2014 ते 19 या कार्यकाळामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या आणि त्यानंतरच्या आत्ताच्या या कार्यकाळामध्ये जे काही लाभार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत त्यांच्याशी संपर्क साधायचे आहेत. युवा असतील, महिला असतील, किसान असतील, अशा सगळ्या लोकांच्या पर्यंत भारतीय जनता पक्षाचा विचार, भारतीय जनता पक्षाच्या सरकारामध्ये झालेली कामं ही नियमितपणे त्यांच्यापर्यंत पोहोचती करायची आहेत आणि त्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला ते कसं मत मिळेल त्या पद्धतीचं चिंतन देखील कार्यकर्त्यांनी करायचं आहे. आपल्या माध्यमातून निश्चितपणानं मी नागपूर शहरातल्या, नागपूर लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की त्यांनी आपलं बहुमूल्य मत हे मोदीजींच्या नेतृत्वातील सरकारला आणि नागपूर लोकसभेचे उमेदवार म्हणून भारतीय जनता पक्ष व महायुतीचे उमेदवार म्हणून लोकप्रिय नेते आदरणीय NITIN GADKARI साहेबांना द्यावं असं देखील आवाहन आम्ही सगळेच आपल्या माध्यमातून या नागपूर शहराच्या मतदार बंधू आणि भगिनींना करू इच्छितो. या बूथ विजय अभियानामध्ये प्रत्येक पानाचा प्रमुख ही जी आमची भारतीय जनता पक्षाची कोर संकल्पना आहे ती आम्ही पूर्णत्वास नेलेली आहे. आज नागपूर शहरामध्ये या लोकसभा मतदारसंघामध्ये जे 2088 बूथ आहेत त्या प्रत्येक बूथचा प्रमुख, त्याची 1+31 अशी कार्यकारिणी आणि आता प्रत्येक पानाचा प्रमुख म्हणजे एकदम शेवटच्या माणसापर्यंत पोचतं होण्याचं देखील काम भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी हा प्रयत्न आरंभलेला आहे आणि आम्ही जवळपास 80% काम देखील त्याचं आम्ही पूर्ण केलेलं आहे. त्याचप्रमाणे समाज माध्यमांचा जो प्रभाव वाढलेला आहे ते सर्वविदित आहे आणि त्यामुळे आम्ही एका बूथमध्ये जवळपास किमान 100 नागरिकांचे व्हॉट्सअपचे ग्रुप आणि त्याचप्रमाणे ही जी 1+31ची कार्यकारिणी, त्याच्यातले 20 ते 22 पन्ना प्रमुख अशा पद्धतीचे आणि त्या बूथमध्ये राहणारे सगळे वरिष्ठ नेते जे कोणी असतील, मग ते कोणत्याही आघाड्यांशी संबंधित असतील किंवा पॅरेंट बॉडीशी असतील किंवा आणखीही इतर पद्धतीनं भारतीय जनता पक्षाशी जोडलेले असतील, अशा सगळ्या लोकांचा देखील एक व्हॉट्सअप ग्रुप आम्ही तयार केलेला आहे. मला निश्चितपणे विश्वास आहे की येणाऱ्या 19 एप्रिलला नागपूर शहरातून नितीनजी गडकरी साहेबांसारखं सक्षम नेतृत्व, दूरदृष्टीचं नेतृत्व, ज्यांनी नागपूर शहरामध्ये एका विकासाचे वेगळ्या उंचीचे परिमाण स्थापित केलेले आहेत, अशा पद्धतीचं दूरदृष्टीचं द्रष्ट नेतृत्व निश्चितपणानं निवडणूक जिंकेल आणि केंद्रामध्ये देखील मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार 4 जूनच्या निकालाच्या नंतर दिसेल असा विश्वास मी व्यक्त करतो. आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि चंद्रशेखरजी बावनकुळे आमचे प्रदेशाध्यक्ष साहेब आहेत, त्यांनी जो संकल्प सोडलेला आहे की आम्ही 45 पेक्षा जास्त जागा जिंकू. आज या फेरीतल्या लोकांच्या ज्या काही सूचना किंवा जे काही फीडबॅक आमच्याकडे आलेले आहेत त्यावरून आज असं निदर्शनास येत आहे की जवळपास आम्ही 48 जागा भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवारांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमच्या या महायुतीमध्ये सामील असलेल्या सगळ्या पक्षांचे 48च्या 48 जागा जिंकण्याची स्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना देखील या जनतेला धन्यवाद देताना आपल्याला देखील मी धन्यवाद देऊ इच्छितो. धन्यवाद.
सर, माझा एक प्रश्न आहे. तुम्ही प्रदेश प्रवक्ते आहात, त्यामुळे आता नुकतंच तुम्ही आता हे आव्हान केलेलं आहे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही उमेदवारासाठी गडकरीजीसाठी तुम्ही मत मागता काय विनंती केली तुम्ही नागपूरच्या मतदारांना. मात्र सारंग गडकरी यांनी जे टेका ह्याच्यामध्ये म्हटलं आहे की 2014 मध्ये ही बीजेपीची सीट नव्हती, तरी पण ही बीजेपीची सीट आली गडकरीमुळे. आणि आताही त्यांनी मुस्लिम बांधवांना हेच दिलेले आव्हान की तुम्ही आता व्यक्तीकडे बघा, त्यांच्या माणुसकीकडे बघा, बीजेपीला मुस्लिम वोट देत नाही पण तुम्ही गडकरींना मत द्या. तर तुम्ही आता हे पक्ष आणि गडकरी यांना वेगवेगळं करून कसं?
हे लक्षात घ्या की गडकरी साहेबांच्या परिवारातला कोणताही व्यक्ती हा भारतीय जनता पक्ष व भारतीय जनता पक्षाच्या राजकारणाचा भाग नाही, हे स्वतः गडकरी साहेबांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे. आणि गडकरी साहेबांनी हे देखील सांगितलेलं आहे की माझ्या संपत्तीचं वारसदार माझ्या परिवारातला कोणता व्यक्ती होऊ शकेल, परंतु राजकारणात जी काही माझी मिळकत आहे, जो काही मी राजकारणात जे काही माझं स्थान आहे त्याचा वारसदार मात्र माझ्या परिवारातला कोणताही सदस्य होणार नाही. त्यामुळं मी या खरं तर आत्ता जी काही स्थिती आहे ती आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल किंवा आणखी जे काही भाग असतील, त्यामुळं कोण काय बोलतं किंवा कोण काय करतं, मी आज काय बोललो त्याचे परिणाम उद्या काय होतील, किंवा मग माझं म्हणणं जे काही आहे ते लोकांच्या पुढं कोणत्या पद्धतीनं नेण्यात येईल, यावरती सध्या तंत्रज्ञानाचा प्रभाव आहे. व्यक्ती म्हणून किंवा माणसांचा प्रभाव पूर्णत्वाने संपलेला आहे. त्यामुळे या विषयावर अधिक पुढे बोलणं हे योग्य होणार नाही. पण एक गोष्ट निश्चितपणाने कबूल करावी लागेल की या शहरातलं जे काही मतदानाची जी काही टक्केवारी असेल किंवा ज्या पद्धतीचं रहिवाशी, ज्या पद्धतीचे मतदार किंवा ज्या या शहराचं जे काही महत्व आहे, ऐतिहासिक महत्व आहे, या ठिकाणी ज्या ज्या समाजाचे वेगवेगळे लोक आहेत त्या पद्धतीने जर आम्ही विचार केला तर निश्चितपणानं गडकरी साहेबांनी कधीही कोणाला जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या, भाषेच्या, वेशभूषेच्या, भोजन पद्धतीच्या संदर्भाने कधीही गडकरी साहेबांनी अशा पद्धतीचा विषय पुढे केलेला नाही. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने देखील अशा पद्धतीचा विषय पुढे केलेला नाही. त्यामुळे मी पुनश्च आपल्याला आवाहन करतो की गडकरी साहेबांसारख्या आभाळा एवढ्या उंचीच्या व्यक्तिमत्वाला जाती धर्माच्या संकल्पनेमध्ये अडकवून ठेवता येणार नाही, या चौकटीत बसवता येणार नाही. आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा विचार न करता या नागपूर शहराच्या ज्या स्वाभिमानाची लढाई गडकरी साहेबांनी सुरू केलेली आहे आणि ज्या आत्मसन्मानाच्या संकल्पना आम्ही मांडलेल्या आहेत त्याच्यावर विश्वास ठेवत या शहराच्या नागरिकांनी गडकरी साहेबांना मतदान करावं एवढीच विनंती मी आपल्याला या प्रसंगी करतो.
भाजपाच्या कार्यकर्त्यांवर याचा असर झाला आहे का? कारण की ते म्हणतात की ही सीट भाजपाची होती ना, आताही नाहीये आणि त्यांनी गडकरी साहेबांना भाजपापेक्षा वरती दाखवलंय. कार्यकर्त्यांच्या मनावर काय त्याचा परिणाम होतो?
मी आता खरं तर या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, म्हणूनच म्हणलं की आताची जी काही परिस्थिती आहे, कोण काय बोललं, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रकार असेल किंवा आणखी कोणत्या पद्धतीचा विषय असेल, मी भारतीय जनता पक्षाचा प्रवक्ता या नात्यानं आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत.
आपण असं म्हणताय का की जे स्टेटमेंट आहे ते करून दाखवण्यात येत आहे.
मला असं वाटते मी कुठेही काहीही म्हणलेलं नाही.
तो फेक व्हिडिओ आहे असं तुमचं म्हणणं आहे का?
मी असं कुठेही काहीही म्हणलं नाहीये.
तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आता उपयोग
हा व्हिडिओ तुम्ही जो काही प्रसार माध्यमामध्ये जो चालतो तो व्हिडिओ खरा आहे की खोटा आहे की कोणाचा आहे की त्यात कोण बोलतायत याबद्दल माझं काहीही म्हणणं नाही. तो व्हिडिओ मी स्वतः पाहिला देखील नाही. त्यामुळं आणि मी जे सांगितलं की गडकरी साहेबांचं जे व्यक्तिमत्व आहे ते कोणत्याही धर्माच्या पंथाच्या चौकटीत बांधता येण्यासारखं नाही आहे.
म्हणून मग मुसलमानांच्या जातीचे आहे मला मागतात का सर?
एक लक्षात घ्या, कधी कधी एक लक्षात घ्या, कधी कधी कोणाच्या भावना कोणत्या पद्धतीच्या असतील त्याचं विश्लेषण करणं किंवा त्याची मांडणी करणं हे प्रत्येकाला सहज शक्य नाही. गडकरी साहेबांच्या वरती प्रेम असणाऱ्या लोकांची संख्या एवढी आहे की ते कोणत्या पद्धतीनं गडकरी साहेबांच्या संदर्भात ते बोलतील त्या पद्धतीने त्याची मांडणी होईल. आता निवडणूक पहिल्याच टप्प्यात आहे आणि आता पुढे तुमच्याकडे आज समाज माध्यमांचा प्रभाव खरं तर व्यक्ती जीवनावर एवढा पडलेला आहे की उद्या पुढे काय काय येईल ते आज सांगता येत नाही. त्यामुळे या विषयावर खूप काही बोलावं याची आवश्यकता निश्चितपणानं मला वाटत नाही.
दक्षिण नागपूर जे आहे सर, दक्षिण नागपूर भाजपचा गड आहे.
एक मिनिट.
काय
दक्षिण नागपूर जो आहे तो विशेषतः भाजपचा गड आहे आणि विशेष म्हणजे जो सावित्रीबाई फुले नगर जो परिसर आहे तिथे भाजपचं मोठं वोट बँक आहे आणि त्याच परिसरातून संदीप गवई देखील नगरसेवक म्हणून निवडून आले होते. मात्र तिथच्या 5,000 लोकांना निवडणुकीवर बहिष्कार टाकावा लागत आहे सर. भाजपची सत्ता असताना त्यांना जर निवडणुकीवर बहिष्कार टाकावा लागत असेल तर या संदर्भात काय?
फक्त दक्षिण नागपूरच भारतीय जनता पक्षाचा गड आता नाही आहे, संपूर्ण भारत देश भारतीय जनता पक्षाचा गड झालेला आहे. नागपूर शहर भारतीय जनता पक्षाचा गड झालेला आहे, महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पक्षाचा गड झालेला आहे. तुम्ही ज्या विषयाच्या संदर्भाने आज मला विचारणा करताय त्या विषयाच्या संदर्भाने मला काहीही माहिती नाही. त्यामुळे त्या विषयाची माहिती घेतल्यावरच मी आपल्याला या संदर्भाने अधिक माहिती पुरवू शकेन.
मेश्राम साहेब, एक माझा प्रश्न आहे. पदवीधर मतदार जी निवडणूक होती त्या दरम्यान तुम्ही म्हणालेले होते की संदीप जोशी हे पदवीधरांच्या त्यांच्या सोबत आहे म्हणून, आणि तिथेच तुम्ही पत्रकार परिषद घेतलेली होती. आताची जी निवडणूक आहे ती आताची निवडणूक सुद्धा म्हणजे एक संभ्रमात झालेली आहे. विशेष शाखेची एक म्हणजे सर्वे झालेला आहे की विकासाच्या कडे नसून जातीच्या राजकारणावर ही निवडणूक होणार आहे आणि भाजपचेच काही जे नाराज जे आहेत ते काँग्रेससाठी काम करत आहेत. त्यावर तुमचं काय?
पहिली गोष्ट, भारतीय जनता पक्षामध्ये कोणीही नाराज नाही.
वरिष्ठांपासून पन्ना प्रमुख आणि त्या पलीकडचा देखील कोणताही कार्यकर्ता भारतीय जनता पक्षामध्ये नाराज असल्याची माहिती आमच्यापर्यंत अद्यापही आलेली नाही. आता विशेष शाखेचा ज्या काही सर्वेच्या संदर्भाने आपण हे सांगता ते जरा विशेष शाखेलाच बोलू द्या. या विशेष शाखेच्या ज्या काही संकल्पना असतील, जे काही सर्वे असतील, त्या संदर्भाने आपण तुमच्याकडे जे काही फिडिंग आलं असेल ते फार वेगळ्या पद्धतीचं असेल, तुमचे सोर्सेस संबंध असतील, त्यामुळे त्या विषयावर मी काही बोलू इच्छित नाही. फक्त मी एवढं निश्चितपणाने सांगू शकेन की भारतीय जनता पक्षानं मागच्या 10 वर्षाच्या मोदीजींच्या कार्यकाळामध्ये राज्यामध्ये 2014 ते 2019 मध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या कार्यकाळामध्ये मुख्यमंत्री म्हणून आणि आता उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळाच्या नंतर भारतीय जनता पक्षाचं आणि महायुतीचं जे सरकार महाराष्ट्रामध्ये आहे त्या सरकारच्या कार्यकाळामध्ये आम्ही कोणाचीही जात बघितली नाही, धर्म तपासला नाही, गरजूंना मदत करण्याचं काम गडकरी साहेबांनी केलेलं आहे. जाती धर्माच्या अपरोक्ष त्याच्या पलीकडे गडकरी साहेबांची नुसती प्रतिमा त्यांनी गेली नाही तर ती प्रतिमा त्यांची तयार झालेली आहे आणि ती भूमिका ते जगलेले आहेत. त्यामुळं नागपूर शहरातली जी काही 22.5 लक्ष मतसंख्या आहे ती एवढी चाणाक्ष आहे, हुशार आहे, सुज्ञ आहे, त्यात तुमचाही समावेश आहे, म्हणजे सगळ्यांचा समावेश आहे की ते जाती धर्माच्या संकल्पनेच्या पलीकडे जाऊन एका दूरदृष्टीच्या नेत्याला निश्चितपणानं त्याच्यावर विश्वास दाखवत आपलं बहुमूल्य मत त्यांच्याकडे देतील. हे राज्य आता काँग्रेसनं, एक लक्षात घ्या, काँग्रेस किंवा तत्सम पक्षांनी आजपर्यंत जाती धर्माचे पंथाचे गणित लावलेले आहेत. निवडणुकीला सामोरं जाताना, बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला, निवडणुकीला सामोरं जाताना काँग्रेसनं नेहमी सांगितलं की या जातीचे एवढे मतदार आहेत, त्या जातीचे तेवढे आहेत, त्या जातीचे तेवढे आहेत. अशा संकल्पनातून नागपूर शहराला आम्ही कोणत्या दिशेनं नेणार आहोत याचं चिंतन आणि विचार करण्याची देखील गरज सगळ्यांकडे आहे. त्यामुळं मी फक्त आपल्याला आपल्या माध्यमातून अशीच विनंती करेन की हा प्रकार महाराष्ट्रातून देखील संपलेला आहे, नागपुरातून तर फारच धुळीस मिळालेला आहे. त्यामुळे गडकरी साहेबांनी ज्या पद्धतीचं काम केलेलं आहे त्या कामाकडे पाहूनच नागपूर शहराची जनता मदत करेल, गडकरी साहेबांच्या विश्वासाला पात्र ठरेल, गडकरी साहेबांवर विश्वास दाखवेल आणि आपलं मत देईल. आणखी जर तुम्हाला खूप खोलात जायचं असेल तर माझं तर आव्हानच आहे काँग्रेसवाल्यांना की त्यांनी जे काही आपल्या सत्ता काळामध्ये किंवा मग तुमच्या उमेदवारांना देखील त्यांच्या या 5 वर्षाच्या सत्ता काळामध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये जे काही कामं केलेली आहेत त्याची श्वेतपत्रिका त्यांनी काढली पाहिजे.
सर, माझा एक प्रश्न
आमच्याकडचा सामान्य नगरसेवक देखील आपलं पुस्तक काढून सांगतो की आम्ही ही कामं केलेली आहेत.
सर, एक एक प्रश्न अजून आहे. आता गडकरी साहेब म्हणजे देशाचे नेते आहेत आणि तुम्ही वारंवार एकच म्हणाले की मोदीजींच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक होत आहे. गडकरी साहेबांकडे लोकनेता म्हणून देशातील नागरिक बघतात आणि ते निवडून येतील. जर ते प्रधानमंत्री बनण्याच्या रेसमध्ये असेल तर तुमचं काय मत?
एकतर तुम्ही गडकरी साहेबांच्या नावाला जी पसंती दाखवली आणि जो विश्वास दाखवला की ते निवडून येतीलच, याबद्दल सगळ्यात पहिले मी आमच्या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला धन्यवाद देतो की पहिल्यांदा तुम्ही असं म्हणालात. धन्यवाद देतो. नाही, अभिनंदन नंतर तुम्ही आमचं कराल. आता पहिले मी तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही गडकरी साहेबांच्या कार्यकुशलतेवर, कर्तृत्वावर, नेतृत्वावर, नीतीवर, नियतीवर विश्वास दाखवला आणि गडकरी साहेब निवडून येण्याचं प्रिडिक्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद देतो. परंतु एक लक्षात ठेवा, भारतीय जनता पक्ष याची सिस्टम आहे, याची आपली एक मोडस ऑपरेंडी आहे. याच्यामध्ये संसदीय मंडळ असेल, येणारे निवडून येणारे खासदार असतील, अशा पद्धतीनं सगळा विचार विमर्श झाल्यावरच गोष्टी पुढच्या होतील. आज आम्ही गडकरी साहेबांच्या साठी नागपूरमध्ये सगळ्या लोकांनी मतं द्यावं एवढंच मागणं घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचले झाले.
नाही, तर नागपूरचे एक महत्वाचा
मागच्या वेळची जी लीड होती ती मिळेल का?
सगळ्या प्रश्नांची उत्तर देऊ.
गडकरी साहेबांना लीड मिळेल, यंदा लीड येईल,
भाऊ, बूथ विजय अभियान आहे.
काय
यंदा गडकरी साहेबांना जी लीड हवी आहे ती अपेक्षित आहे.
5 लक्ष मतांच्या पेक्षा अधिकच्या फरकाने या नागपूर शहरातले मतदार जात, धर्म, पंथाच्या बॅरियर्स तोडून विकास कामावर विश्वास ठेवत, नितीनजींच्या नेतृत्वावर, नियतीवर, नीतीवर विश्वास ठेवत ही निवडणूक जिंकून देतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
भाऊ, बूथ विजय अभियान राबवतो आपण आणि आपण केलंय. प्रेस प्रमुखच्या माध्यमातून या तालुक्यात घरोघरी कार्यक्रम करतात आणि सगळ्यांना आपण रचना करून दिलेली आहे सगळं. यावरून आपण सांगतो की 5 लाख, आपण 5 लाख मतांनी गडकरी साहेब जिंकले. हाच दावा 2019 मध्ये पण झाला होता की 2,17,000 मतांनी साहेब जिंकले आणि आता ते मोदीला मोदी आता सध्या लाट उचलली आहे, फक्त मोदी साहेबांच्या माध्यमातून सगळं विकासाचं चित्र सगळं रंगवलं जातं. तरी सुद्धा 5 लाख हा एकदम परफेक्ट आकडा वाटत नाही, कारण काँग्रेस दुसरीकडे म्हणते की आम्ही 1 लाख मतांनी जिंकलो.
कारण
तुम्ही कुठं काय
कारण मागच्या वेळी जे उमेदवार होते त्यांनी नागपूर शहरामध्ये हँडपंप सुद्धा फुटला नव्हता, त्यांनी इतके मतं घेऊन गेले होते ओबीसी आणि काँग्रेसच्या नावावर.
तेव्हा भारतीय जनता पक्ष
यंदाचा जो आमदार आहे, जे स्थानिक आमदार आहे, तर ते जे कन्वर्ट होणारे जे मत आहे त्यांना तुम्ही कसे काय टॅकल करता?
स्थानिक आहे.
5 लाखाची 5 लाखाची दावा
पक्ष
कारण ती लीड सुद्धा घसरणार आहे.
कसं, 5 लाखाची दावा कसं करणार?
महत्वाची तुमची रॅली कमी होती.
विदर्भ माध्यमिक शिक्षक मंडळ पण आहे.
तुमचं ऐकला,
एक एक करा ना, एक एक करा.
वेगवेगळ्या विकास ठाकरेंना जाहीर पाठिंबा दाखवत आहे.
एक
भाऊ, 5 लाख.
त्यामध्ये विदर्भ माध्यमिक शिक्षक संघासारख्या संघटना आहेत, तर एकंदरीत या सगळ्या याचा फरक पडेल.
आमदार अडगोलेंची.
कोणताही एक लक्षात घ्या, कोणताही फरक पडणार नाही. आणि भारतीय जनता पक्षाचं मतदान किंवा नेतृत्व हे लाटांवर चालत नाही. आम्ही शेवटच्या माणसापर्यंत पोचते झालेलो आहोत. आम्ही आणि आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते हे निव्वळ मतदानापुरतं किंवा मतदानाच्या दिवसांमध्ये काम करत नाही किंवा निवडणुकीच्या दिवसांपुरतंच फक्त या पद्धतीचं काम करत नाही, तर आम्ही सातत्यानं सत्ता काळातही मागच्या 5 वर्षात, 10 वर्षात, आत्ताच्या काळात आणि रोज लोकांच्या पर्यंत पोहोचते होण्याचं काम करतो आहे. तुम्ही जर गडकरी साहेबांचा पूर्ण जर कार्यकाळ तपासलात, एवढंच नव्हे तर कोरोनाच्या काळामध्ये जरी तुम्ही गडकरी साहेबांचं काम पाहिलं तर एक बाप माणसाच्या भूमिकेमध्ये, एका पालकत्वाच्या भूमिकेमध्ये गडकरी साहेबांनी काम केलेलं आहे. मग ते ऑक्सिजन आणण्यापासून असेल, रेमडेसिवीर आणण्यापर्यंतच्या त्या पद्धतीच्या निर्माण करण्याच्या पासूनचे विषय असतील, गडकरी साहेबांनी सातत्यानं काम केलेलं आहे. दिव्यांगांच्या संदर्भामध्ये गडकरी साहेबांनी एवढं मोठं काम उभं केलेलं आहे की, आणि असे असे अनेक प्रसंग राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातल्या अशा अनेक योजना आहेत ज्या गडकरी साहेबांनी आपल्या मतदारसंघामध्ये पोचत्या केलेल्या आहेत. आमच्या पुढं कोणत्याही पक्षाचं आव्हान नाही, हे समजून घ्या. मी पुनश्च आपल्या शब्दांना अधोरेखित करतो, आमच्या पुढं कोणत्याही पक्षाचं आव्हान नाही आणि गडकरी साहेबांच्या पुढं तर कोणत्याही लोकांचं आव्हान नाही. ही सीट सहज निवडून येईल आणि 5 लक्ष मतांच्या पेक्षा जास्त निवडून येईल.
तर वंचित बहुजन आघाडी आणि MIM आणि आता प्रहार यांनी महाविकास आघाडीला समर्थन केलेलं आहे.
एक लक्षात घ्या, एका व्यक्तीच्या विरुद्ध जेव्हा अनेक लोक जमा होतात, अशा अनेक छोट्या मोठ्या संघटना, त्यामुळे खूप काही फरक पडेल असं मला वाटत नाही. आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत देखील गडकरी साहेब 54% मतं घेऊन निवडून आलेले आहेत पोलिंग वोट्सच्या, हे समजून घ्या. आणि नागपूर शहर हे सुज्ञांचं शहर आहे. तुमच्यासारखे हुशार लोक, सुज्ञ लोक, शहाणे समजदार लोक या शहरात राहतात. तुम्ही आज जरी माझ्याकडे किती प्रश्न उभे केले तरी मला विश्वास आहे की तुम्ही देखील तुमचं मत हे भारतीय जनता पक्षाला आणि गडकरी साहेबांना द्याल.
सर, एक महत्वाचा गडकरी साहेबांवरती एक वर्चस्व आहे सर. गडकरी साहेबांना हरवण्यासाठी एक टीम काम करत आहे.
हा,
त्यांच्या विरोधामध्ये हे भरपूर चालू आहे.
एक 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 मिनिट
गडकरी साहेबांच्या विरोधात
बोलून घे. हा, मी ऐकायला तयार आहे, माझं हेच ऐकायला तयार आहे तुमचं.
गडकरी साहेबांना हरवण्यासाठी एक वर्चस्वाची टीम काम करून राहिलेली आहे. म्हणजे गडकरी साहेबांना हरवण्यासाठी आपल्याच टीम मधून, आपल्या संघटनेच्या या पार्टीच्या कार्यकर्ते लोक काम करत आहे. फक्त हा एक दिखावा आहे जनतेचा, पण त्यांना आतमधून गडकरी साहेबांना पाडण्याच्या पूर्ण आहे.
हे तुमच्या आता यांच्याकडे विशेष शाखेची माहिती होती, तुमच्याकडे आता कुठल्या शाखेची माहिती आली त्यावर मला काही कल्पना नाही.
त्याच्यावर तुम्ही करणार का?